जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजेच lakshya यांना एका मोठ्या हिंदी चित्रपटाची ऑफर आली आणि त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी महेश कोठारे सरांना दिलेला शब्द कसा पाळला तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे, त्यासाठी ही व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आता तुम्ही पाहता की मराठी ऍक्टर्स असतात, त्यांना एखादा हिंदी चित्रपट मिळाला की त्यांना किती ते हवेत उडायला लागतात किंवा त्यांना काय काय वाटायला लागतं. परंतु लक्ष्मीकांत बेर्डे यांना जेव्हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट मिळाला तेव्हा त्यांनी काय केलं तेच ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार, तोच हा किस्सा आहे. तर झालं असं की नव्वदच्या काळातला एक मोठा मराठी चित्रपट जो महेश कोठारे सर डिरेक्ट करत होते, त्या चित्रपटाचं नाव होतं dhadakebaz. आणि त्या चित्रपटाची शूटिंग ऑलमोस्ट होत आली होती, ऑलमोस्ट एक गाण्याची शूटिंग राहिली होती आणि चित्रपट संपणार होता. परंतु त्याच वेळेत म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की त्या चित्रपटामध्ये बाटलीतला गंगाराम याची जो रोल केला होता तो लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी केला होता. आणि at the same time Laxmikant Berde सरांना एका मोठ्या हिंदी चित्रपटाची ऑफर आली आणि तो चित्रपट होता मैंने प्यार किया. आणि तुम्हाला तर माहिती आहे बॅनर होता राजश्री प्रोडक्शन्सचा आणि राजश्री प्रोडक्शन नव्वदच्या काळातलं एक मोठं प्रोडक्शन हाऊस होतं आणि म्हणूनच लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी तो चित्रपट साईन केला आणि ते महेश कोठारे सरांकडे आले. त्यांना सांगितलं की मी असा असा चित्रपट साईन केला, तर आपला ज्या जो पिक्चर आहे dhadakebaz, तर त्याच्या ज्या शूटिंगचा शेड्यूल आहे तो काय आहे तो सांग मला, आणि मी त्याचप्रमाणे राजश्री प्रोडक्शन यांना सांगेन की आपल्या तारखा ऍडजस्ट करायला. आणि त्याचप्रमाणे राजश्री प्रोडक्शन यांनी सुद्धा त्या तारखा ऍडजस्ट करून लक्ष्मीकांत बेर्डे सरांना सांगितलं, त्यांनी महेश कोठारे सरांना सांगितलं आणि त्या शेड्यूल प्रमाणे dhadakebaz या चित्रपटात जो लास्टचा जो गाण्याची शूटिंग राहिली होती तर ती पूर्ण करायचं ठरले. आणि त्याचप्रमाणे कोल्हापूर येथे त्या गाण्याचं शूटिंग होणार होतं आणि ती शूटिंगला सुरुवात झाली. आणि त्याच वेळेस झालं असं की खूप जोराचा पाऊस आला आणि पॉवर कट ऑफ झाला आणि जे जे तंत्रज्ञ जे ज्या गोष्टी असतात फिल्म रिलेटेड ज्या ज्या शूटिंगला लागतात त्यामध्ये सुद्धा थोडाफार बिघाड आला, कारण तेवढा जोराचा पाऊस आला होता. त्यामुळे महेश कोठारे सर खूप टेन्शनला आले होते आणि एका जागी बसले होते. तर ते लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी पाहिलं की महेश कोठारे काहीतरी गडबड दिसते, हा खूप प्रॉब्लेममध्ये अडकलाय. त्यावेळेस त्यांनी जाऊन महेश कोठारे सरांना विचारलं की काय झालं, काय प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे यार तुझा पहिला हिंदीचा चित्रपट आहे, तुला पहिला ब्रेक मिळाला तोही राजश्री प्रोडक्शन कडनं आणि परवा तुझं शूटिंग आहे आणि मी तुला कसं जाऊ देऊ नको, कारण आपल्या चित्रपटाची सुद्धा शूटिंग म्हणजे बाकी आहे, तर मग करायचं काय, मला खूप टेन्शन आलं यार, मी एफोर्ड करू शकत नाही की तू त्या चित्रपटाच्या शूटिंगला जाऊ नयेस म्हणून. तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी सांगितलं की त्या शूटिंगच्या डेट काही असू दे, तो कितीही मोठा चित्रपट असू दे, किती मोठा बॅनर असू दे, एक तरफ मेरा महेश और एक तरफ सारी दुनिया.
आणि तेव्हा जे लक्ष्मीकांत बेर्डे सर म्हटले तेव्हा महेश कोठारे सरांना खूप मोठा कॉन्फिडन्स आला आणि त्यांची मैत्री तिथे जास्त घट्ट झाली की कमिटमेंट काय असते ते लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी दाखवून दिलं आणि आपल्याला सुद्धा शिकायला मिळतं की कमिटमेंट किती इम्पॉर्टंट असते. आणि मग त्याचप्रमाणे ते शूटिंग चालू झालं आणि तो पूर्ण चित्रपट dhadakebaz चित्रपटाची शूटिंग केल्यानंतरच मग राजश्री प्रोडक्शनला ते लक्ष्मीकांत बेर्डे सर जॉईन झाले मुंबईमध्ये आणि पुढे मैंने प्यार किया हा चित्रपटाची शूटिंग चालू झाली. आणि dhadakebaz चित्रपट आपल्या सर्वांना माहितीच आहे का तेव्हा किती यश मिळालं होतं, स्पेशल इफेक्ट्स वगैरे सुद्धा वापरले होते त्या चित्रपटासाठी आणि किती मोठं यश प्राप्त केलं होतं dhadakebaz चित्रपटाने. तर आपल्याला सुद्धा शिकायला मिळतं आणि नवीन जे कलाकार आहेत आता मराठीमध्ये जे काम करतात त्यांनाही शिकण्यासारखं आहे की एखादा हिंदी चित्रपट आला म्हणून काही आपण हवेत उडू नये किंवा मराठी चित्रपटांना पाठ दाखवू नये. आणि हे सगळंच एकूणच लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी दाखवून दिलं. आणि एका मित्राची कमिटमेंट जर का त्याला दिली असेल तर ती किती महत्वाची असते, त्याच्या टेन्शनमध्ये उभं राहणं किती महत्वाचं असतं हे सुद्धा त्या किस्स्यातनं एकंदरीत कळतं. तर अशी कमिटमेंट पूर्ण केली लक्ष्मीकांत बेर्डे सरांनी. तर हा किस्सा तुम्हाला माहीत होता का आणि कसा वाटला हा किस्सा ते नक्की सांगा. आणि कोणता लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांच्या जोडीचा चित्रपट तुम्हाला आवडतो तेही कमेंटमध्ये सांगा. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.